नंतर देवणीला बाबासाहेबांच्या पुतळ्याचं उद्घाटन आपण करणार आहोत. त्यानंतर चाकूरमध्ये आमचे उत्तम माने एक कार्यकर्ते होते. त्यानंतर आपले महालिंगे यांचे जवळचे नातेवाईक वारलेले आहेत, त्यांच्या घरी भेट देणार आहे. आणि त्यानंतर लातूर, मुंबई एक्सप्रेसने मी पुन्हा मुंबईला जाणार आहे. तर यावर्षी पहिल्यांदाच मी 14 एप्रिलला अमेरिकेमध्ये होतो आणि युनायटेड नेशनमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा समारोह त्या ठिकाणी होता. आणि परमनंट मिशन ऑफ इंडिया हे एक न्यूयॉर्कमध्ये मोठं ऑफिस आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. परमनंट त्या कॉन्सुलेटमध्येही न्यूयॉर्कमध्ये मला तो बोलवलं होतं, तिथे जयंती साजरी करण्यासाठी. त्यानंतर दिलीप मस्के एक आहेत आपले आंबेडकर आहेत, ते बिझनेसमॅन आहेत तिथले, ते जालना जिल्ह्यातले राहणारे आहेत. त्यांनी त्या ठिकाणी एक जयंतीचा समारोह ठेवला होता आणि तिथल्या पंजाबी लोकांनी लॉंग आयलंडमध्ये न्यूयॉर्कमध्ये किंवा वैशाखीचा प्रोग्राम ठेवला होता. त्या निमित्तानं अमेरिकेमध्ये 4-5 दिवस होतो. आणि अमेरिकेमध्ये एक आनंदाची गोष्ट ही आहे की न्यूयॉर्क जी कमिशनरेट आहे, आपली कॉर्पोरेशन जे आहे, त्या कॉर्पोरेशननी 14 एप्रिलला आंबेडकर डे म्हणून जाहीर केला आणि त्याचं एक पत्रक मला त्यांनी दिलं आणि बाबासाहेब आंबेडकरांची चर्चा त्या ठिकाणी चांगली होती. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर 1913 मध्ये कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकण्यासाठी गेले होते आणि सयाजी महाराज गायकवाड यांनी त्यांना स्कॉलरशिप दिली. त्या स्कॉलरशिपवरती 3-4 वर्ष अमेरिकेमध्ये होते. आणि कोलंबिया विद्यापीठामध्ये एक लेहमन लायब्ररी आहे, लेहमन लायब्ररी, त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर तिथं त्या लायब्ररीमध्ये बसायचे आणि अर्धा पावाचा तुकडा खाऊन ते त्या ठिकाणी 18-18 तास अभ्यास करत होते. ते पुस्तकं ते अनेक चाळायचे आणि 22 वर्षाचं वय असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर नंतर झाले, पण ते त्या ठिकाणी एवढा प्रत्येक पान पान ते चालायचे आणि आपल्या समाजाला कसा न्याय दिला गेला पाहिजे, जाती व्यवस्था संपुष्टात आणण्यासाठी काय करणं आवश्यक आहे, दलित सवर्णांना जोडण्यासाठी काय कोणत्या मिशनची आवश्यकता आहे, अनेक, त्यानंतर आपली देशाची इकॉनॉमी कशी असली पाहिजे, अनेक विषयांची पुस्तकं ते वाचायचे. आणि त्यामध्ये गर्वाची गोष्ट ही आहे की लाखो विद्यार्थ्यांनी त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेतलेलं आहे, पण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अर्ध पुतळा त्या ठिकाणी आहे. आणि ज्या ज्या वेळेला मी अमेरिकेमध्ये जातो त्यावेळेला 2000 मध्ये डॉक्टर माईसाहेब आंबेडकरांच्या बरोबर पहिल्यांदा मी अमेरिकेत गेलो होतो 25 वर्षापूर्वी आणि त्या पुतळ्याचं उद्घाटन करताना मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. तर अशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचं जे महत्व आहे ते अत्यंत मौलिकाचं महत्व आहे. महाराष्ट्र सरकारने सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधान दिलेलं आहे त्या संविधानामध्ये राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली संविधान सभा होती, पंडित जवाहरलाल नेहरू त्यामध्ये होते आणि बाबासाहेब आंबेडकर ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन होते. आणि ते 26 अलीपूर रोड या ठिकाणी दिल्लीमध्ये राहत असताना दिवसभर झालेल्या सर्व चर्चेचा जो वृत्तांत आहे, तो जो ड्राफ्ट आहे, तो ड्राफ्ट ते रात्र रात्र जागून ते तो ड्राफ्ट बनवत होते. स्वतःच्या प्रकृतीकडे त्यांनी लक्ष तेवढं न देता आपला जो देश आहे, ज्या देशामध्ये 7-8 धर्माचे लोक राहतात, जवळजवळ 18 भाषेचे लोक राहतात, 6,000 पेक्षा जास्त जातीचे लोक राहतात, त्या लोकांना एकत्र बांधणं हे अत्यंत अवघड होतं. पण बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीने त्यामध्ये एक मजबूत असं संविधान आपल्या देशाला दिलेलं आहे. ज्या देशामध्ये संविधानामध्ये one man one vote one value हे तत्व त्यामध्ये अंगीकारलेलं आहे. आणि देशाचा राष्ट्रपती असो की प्रधानमंत्री असो की मंत्री असो की खासदार असो, आमदार असो किंवा आम आदमी असो, सफाई मजदूर असो, सर्वांच्या मताला एक किंमत अशा पद्धतीचं एक स्ट्रॉंग संविधान देण्याचं काम संविधान सभा आणि बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेब आंबेडकरांनी ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून या संविधानाचा ड्राफ्ट जो आहे हा ड्राफ्ट त्यांनी राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरूंना दिल्यानंतर त्यांच्या तोंडातून उद्गार निघाले होते की डॉक्टर आंबेडकर आपण त्या घटनेचे खरे शिल्पकार आहात. आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकर संविधानाचं नाव आलं त्या ठिकाणी जरी संविधान सभा असली तरी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव संविधानाच्या समोर येत आहे. आणि नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी 26 नोव्हेंबर हा जो दिवस आहे हा संविधान दिवस म्हणून देशभर पाळण्यात आरंभ केलं. आणि आता प्रत्येक वर्षाला सरकारी ऑफिसेसमध्ये, शाळा कॉलेजमध्ये आणि जे आंबेडकराईट लोक आहेत ते तर संविधानाचे अनेक कार्यक्रम करतात. शासनाच्या वतीनं हा कार्यक्रम देशभरामध्ये होत असतो. आणि 24 नोव्हेंबर या दिवसाची आठवण नरेंद्र मोदींच्या काळामध्ये त्यांनी केली आणि बाबासाहेबांच्या नावाने संविधान दिन सर्व देशामध्ये पाळला जातो. महाराष्ट्र सरकारने संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेली आहे. 26 नोव्हेंबर 1950ला ड्राफ्ट दिल्यानंतर 2 महिन्यानंतर 26 जानेवारी 1950ला संविधान लागू झालं देशामध्ये.
आणि 1952 मध्ये पहिली निवडणूक झालेली होती आणि पहिली निवडणूक अशीच होती, लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घ्यायची अशीच पद्धती होती. त्यावेळेला 52ची निवडणूक, 57ची निवडणूक, 65ची निवडणूक, 67ची निवडणूक, 72ची निवडणूक अशा 5-6 निवडणुका त्या एकत्रित झालेल्या आहेत. त्यामुळे पण नंतरच्या काळामध्ये काय अनेक पक्षांनी सरकार आल्यामुळे तुम्ही पाठिंबा काढला, तुम्ही पाठिंबा दिला, तुम्ही अशा पद्धतीनं पुढे अनियमित आलेले आहे. पण नरेंद्र मोदी यांचं विजन असं आहे की निवडणुका सारख्या येऊन देशाचा खर्च जो आहे तो वाढतो आहे, म्हणून वन नेशन वन इलेक्शन अशा पद्धतीची नरेंद्र मोदींची भूमिका आहे. त्याच्यामध्ये व्यक्तिगत स्वार्थाचा किंवा असा विषय अजिबात नाही, किंवा एनडीएचा किंवा भाजपच्या फायद्याचा विषय अजिबात नाही आहे. उलट देशाची इकॉनॉमी अजून डेव्हलप व्हावी आणि देशाचा रेव्हेन्यू जो आहे तो फक्त निवडणुकीमध्ये सारखा खर्च न होता तो लोकांच्या डेव्हलपमेंटसाठी व्हावा, म्हणून वन नेशन वन इलेक्शनची भूमिका नरेंद्र मोदींची आहे, आमच्या एनडीए सरकारची आहे. हे लवकरच त्याच्यावर चर्चा होणार आहे. सर्व पक्षांची मतं घेऊन आपण आपलं सरकार त्यावेळेला निर्णय आपण घेऊ शकतो. एकतर नरेंद्र मोदींच्या काळामध्ये बाबासाहेबांचे अनेक स्मारक पूर्ण झालेले आहेत. शब्बीर अली कोर्टला सुंदर स्मारक झालेलं आहे, डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर उभं झालेलं आहे जनपथ रोडवरती इंडिया गेट रोड. त्यानंतर मुंबईमध्ये MMRDच्या वतीने शापूरजी पालनजी यांना हे काम दिलेलं आहे आणि NTCची 12.5 एकर जागा जी आहे, त्या जागेची किंमत 3,700 कोटी रुपये आहे, ती जागा स्मारकाला दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी जवळजवळ 1200-1300 कोटी रुपये खर्च करून जागतिक लेवलचं बाबासाहेबांचं मोठं स्मारक चैत्यभूमीच्या बाजूला त्या ठिकाणी होत आहे आणि 1.5 वर्षामध्ये त्याचं लोकार्पण सोहळा होईल आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब त्यामध्ये उपस्थित राहतील. त्याचं जे काम आहे ते राम सुतार यांना दिलेलं आहे आणि बाबासाहेबांचा पुतळा जो आहे तो 350 फुटाचा, फाउंडेशन 100 फुटाचं, आता 450 उंच असणारा पुतळा तिथं भव्य प्रमाणात अरबी समुद्राच्या बाजूला उभा राहणार आहे. आणि या पुतळ्याची उंची जी आहे ही उंची न्यूयॉर्कमध्ये मी आता जाऊन आलो, त्या ठिकाणी स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षाही जास्त उंच पुतळा आहे. आणि देशामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा गुजरातचा जो पुतळा आहे त्यानंतर सर्वात उंच पुतळा म्हणजे सरदार वल्लभभाईंचा पुतळा सर्वात उंच आहे, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा तेवढा उंच आहे. त्यामुळे एक उचित असं स्मारक त्या ठिकाणी उभं राहत आहे. आणि आम्ही ज्या आम्ही सरकारमध्ये आहे त्या सरकारमध्ये मी नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्सच्या सरकारमध्ये माझा पक्ष आहे, माझ्या पक्षाचा एकही MP नसतानाही मला तिसऱ्या वेळेला त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळालेली आहे.
आणि मी माझ्याकडे सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. देशामध्ये schedule caste, DNT, OBC, senior citizen, दिव्यांगजन, ट्रान्सजेंडर, अनाथ, सफाई मजदूर अशा सर्व लोकांना एकत्रित करणारं अशा पद्धतीचं आमचं मंत्रालय आहे. आणि या वर्षीचं जे आमच्या सरकारचं बजेट आहे ते 50.65 लाख करोडचं बजेट ऑल इंडियाचं बजेट आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त बजेट, 6 लाखापेक्षा जास्त बजेट हे डिफेन्सला आहे, 2 लाखापेक्षा जास्त बजेट रेल्वे डिपार्टमेंटला आहे, 2 लाखापेक्षा जास्त बजेट रोड ट्रान्सपोर्टला आहे. आणि त्यानंतर आमच्या मंत्रालयाचा नंबर लागतो. जवळजवळ 1,68,000 कोटी रुपयाचं स्पेशल कम्पोनंट प्लॅनचं बजेट आमच्या मंत्रालयाचं आहे. आणि सामाजिक न्याय खात्याला एक चांगली जबाबदारी नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेली आहे आणि मला त्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. एकतर नरेंद्र मोदी यांनी जनधन योजना सुरू केली होती. बँकेमध्ये जे अकाउंट आहे ते अकाउंट फक्त काही विशिष्ट लोकांचेच असायचे, काही सरकारी अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे अकाउंट असायचे, पण आम आदमीचा आणि बँकेचा काही संबंध नसायचा. पण नरेंद्र मोदी यांनी 2014 मध्ये जनधन योजना सुरू केली आणि आतापर्यंत 51 कोटी लोकांचे अकाउंट त्याच्यामध्ये उघडण्यात आलेले आहे. आणि आता मी अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली आहे लातूरच्या, त्यामध्ये जनधन योजनेचे अकाउंट लातूर जिल्ह्यामध्ये 9,26,756, 9,26,756 एवढे अकाउंट जनधन योजनेचे लातूर जिल्ह्यामध्ये उघडण्यात आलेले आहे. ती मुद्रा योजना आहे ती 50,000पासून ते 10 लाखापर्यंत, आता त्याचं हे वाढवून आता 20 लाख रुपये केलेले आहे. तर ही जी स्कीम आहे विना अट विना तारण हे कर्ज देण्याची स्कीम आहे बँकांनी. तर त्यामध्ये जवळजवळ देशभरामध्ये मुद्रा योजनेचे 56 करोड लोकांना त्याचा फायदा मिळालेला आहे. आणि लातूर जिल्ह्यामध्ये 89,494 एवढ्या लोकांना त्याचा फायदा मिळालेला आहे. आणि जवळजवळ 973.77 कोटी रुपये हे या योजनेच्या अंतर्गत लातूर जिल्ह्यामध्ये वाटण्यात आलेले आहे. ही उज्ज्वला योजना जी आहे, या उज्ज्वला योजनेचे अकाउंट, या उज्ज्वला योजनेचे गॅस सिलेंडर आहे हे जवळजवळ 1,37,717, 1,37,717 एवढे उज्ज्वला योजनेचे गॅस सिलेंडर हे गोरगरिबांना मिळालेले आहे. आणि प्रधानमंत्री आवास योजनेची घरं आहे ती घरं जवळजवळ देशभरामध्ये 4 कोटीपेक्षा जास्त लोकांना घरं मिळालेली आहे. आणि आता नवीन सरकार आमचं आल्यानंतर, दुसऱ्यांदा माननीय मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर 3 कोटी लोकांना घरं देण्याचे अनाउन्समेंट केलेले आहे. आणि 5 वर्षामध्ये 3 कोटी लोकांना घरं देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याचं बजेट मंजूर करण्यात आलेलं आहे.
त्यानंतर जी रमा योजना महाराष्ट्र गव्हर्नमेंटची आहे त्याची 33,282 एवढ्या लोकांना रमा योजनेची घरं मिळालेली आहे. लातूर महानगरपालिकेचा आढावा मी घेतला आणि त्यामध्ये 1246 मंजूर पद आहे, पण भरलेली पदं ही 875 आहे. आणि माहिती अधिकाऱ्यांनी दिली त्यामध्ये शेड्यूल कास्टचे 47 आहे, शेड्यूल ट्राईबचे 5 आहे आणि ओबीसीचे 7 आहे. तरी आकडेवारी काय थोडी मला वाटतं बरोबर काय त्यांनी दिलीच नाही आहे. त्यामुळं शेड्यूल कास्टचं जे 13% शेड्यूल कास्ट आहे, नंतर आदिवासीचं 7% आहे आणि ओबीसी तर 50-52% आहे. ते नक्की किती आकडे आहेत ते अजून माहीत नाही आहे. अजून सध्या जो सेन्सस होतो हा शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचा जातीच्या आधारावर होतो, पण हा जो सेन्सस आहे हा जातीच्या आधारावर व्हावा, ओबीसीचा सेन्सस व्हावा अशी अनेकांची मागणी आहे. राहुल गांधी सातत्याने मागणी करत आहे. त्यांचं सरकार असताना मात्र त्यांनी काय ती त्यांनी त्यावेळेला काय सेन्सस सगळ्या जाती ओबीसीचा केला नाही. आता मात्र ते आग्रह करत आहे. पण सरकारची अडचण अशी आहे की आर्टिकल 17 प्रमाणे जाती व्यवस्था नष्ट केलेली आहे, संपवण्यात आलेली आहे. त्यामुळे सरकारची अडचण टेक्निकल अशी आहे की जातीच्या आधारावर सेन्सस करायचा म्हटलं तर जाती व्यवस्था आपण नष्ट केलेली आहे किंवा संपवलेली आहे. म्हणून त्या सरकारची कदाचित अडचण होती आणि या सरकारची अडचण आहे. माझ्या पक्षाच्या वतीनं माझी मागणी अशी आहे आणि मी पार्लमेंटमध्ये अनेक वेळेला मागणी केलेली आहे, लोकसभेत असतानाही केलेली आहे, आता राज्यसभेत असतानाही केलेली आहे की फक्त ओबीसीचा सेन्सस न होता सगळ्या जातींचा सेन्सस होणं आवश्यक आहे. त्यामुळं मराठा समाजाची पॉप्युलेशन किती आहे, मुस्लिम किती आहे, त्यानंतर ब्राह्मण किती आहे, त्यानंतर ओबीसी किती आहे, याच्या आकडेवारीची परफेक्ट आहे. आणि आमच्या सरकारने आता सध्या रिझर्वेशन जे आहे हे 15% शेड्यूल कास्टला आणि 7.5% रिझर्वेशन हे ट्रायबलला आणि 27% आरक्षण हे ओबीसीला, असं 49.5% आरक्षण पूर्वी होतं. आता आमच्या सरकारने 10% आरक्षण इकॉनॉमिक सेक्शनला दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये SC ST OBC मध्ये न येणाऱ्या जाती आणि धर्म, त्यामध्ये मुस्लिम असे आहे, ख्रिश्चन आहे, हिंदू आहे, जैन आहे किंवा पारसी आहे, लिंगायत आहे, तर या सर्व धर्माच्या लोकांना ज्यांचं उत्पादन इयरली 8 लाखाच्या आतमध्ये आहे अशा लोकांना रिझर्वेशनचा फायदा देण्याची स्कीम आहे. आणि ओबीसीच्या आरक्षणाला सुद्धा क्रिमिनलची पद्धत लागू करण्यात आलेली आहे. 8 लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पादन आहे त्याच मुलांना मुलींना कॉलेजमध्ये किंवा शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये रिझर्वेशन मिळत आहे.
तर ते आता ती अट वाढवावी अशी मागणी आहे. त्यामुळे 12 लाखाची मागणी आहे. त्याचा विचार नक्कीच सरकार करत आहे. आणि या रिझर्वेशनचा विषय हा माझ्या मंत्रालयाचा विषय आहे. त्यामुळं आम्ही इकॉनॉमिक विकर सेक्शनला जे आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाला त्याचा फायदा आहे. माझं मुस्लिम समाजाच्या लोकांना नम्र निवेदन आहे की ज्या योजना मी आता सांगितल्या, जनधन योजना, आवास योजना, उज्ज्वला योजना, मुद्रा योजना, आयुष्यमान भारत योजना. आता आयुष्यमान भारत योजनेचे जे अकाउंट आहे, आयुष्यमान भारत योजना जी आहे ही एका फॅमिलीला एका वर्षाला मेडिकल ट्रीटमेंटसाठी 5 लाख रुपये देण्याची स्कीम आहे. तर त्या स्कीमच्या अंतर्गत आतापर्यंत 4 कोटीपेक्षा जास्त लोकांना त्याचा फायदा मिळालेला आहे. आणि लातूरमध्ये जे आयुष्यमान भारत योजना आहे, हे आयुष्यमान भारत योजनेमध्ये हेल्थ अकाउंट अशी योजना आहे. त्यामध्ये 14,20,000 लोकांना त्याचा फायदा मिळालेला आहे. आणि प्रधानमंत्री PMJAY scheme आहे, त्याच्या अंतर्गत 7,52,000 लोकांना त्याचा फायदा मिळालेला आहे. बाकीचे इतर जे अॅट्रॉसिटीचा आढावा मी घेतला आणि त्याच्यामध्ये 22-24 मध्ये 118 अॅट्रॉसिटीच्या केसेस आहेत, 23-24 मध्ये 138 आहे, 24-25 मध्ये 134 आहे आणि 25-26 मध्ये 31 केसेस आहे. आणि त्यामध्ये 23-24 ला एक मर्डरची केस आहे आणि 25-26 ला एक मर्डरची केस आहे. त्यानंतर इंटरकास्ट मॅरेज माझ्या मंत्रालयाचा विषय आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं इंटरकास्ट मॅरेज करणाऱ्यांना 50,000 रुपये देतात, ते वाढवावेत आणि 1 लाख रुपये करावेत अशी माझी सूचना आहे. मी माननीय देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिणार आहे, समाज कल्याण मंत्र्यांना पत्र लिहिणार आहे सिद्धार्थ दिना, आणि महाराष्ट्र सरकारने 1 लाख रुपये करावेत अशी आपली सूचना आहे. पण आमच्या मंत्रालयाची स्कीम इंटरकास्ट मॅरेज जी आहे, डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनच्या वतीनं 2.5 लाख रुपये आम्ही इंटरकास्ट मॅरेजला देतो. आणि इंटरकास्ट मॅरेज 21, 22-23 मध्ये 14 इंटरकास्ट मॅरेजचे लाभ मदत करण्यात आलेली आहे. 23-24 मध्ये 41 इंटरकास्ट मॅरेज आहे आणि 24-25 मध्ये 61 आहे. म्हणजे ही आकडेवारी वाढते आहे. ही गोष्ट अत्यंत चांगली आहे. म्हणजे इंटरकास्ट मॅरेज आहे, देशामध्ये जवळजवळ 2-2.5 लाखापेक्षा जास्त इंटरकास्ट मॅरेज होत आहे आणि समाज आता जवळ येतो आहे.
बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला शाळेमध्ये शिकायचे त्यावेळेला त्यांना स्कूलमध्ये आतमध्ये जाता येत नव्हतं, ते स्कूलच्या बाहेर बसायचे, थोडी अनटचेबिलिटी होती. पण आता समाजामध्ये बदल होतो आहे. तरी काही ठिकाणी अत्याचार होत असले तरी दलित आणि सवर्णांना एकत्र आणणारी अशा पद्धतीची सगळ्यांची भूमिका असल्यामुळे रोटी बेटी बेटी व्यवहार अनेक ठिकाणी होत आहे. ही गोष्ट अत्यंत चांगली आहे. बाकीचे आता जे स्कॉलरशिपचा आढावा घेतला मी, या ठिकाणी सरकारी हॉस्टेल 25 आहे, त्यामध्ये 2845 विद्यार्थी आहेत. त्यानंतर NGO hostel जवळजवळ 114 आहे, त्याच्यामध्ये 2500 विद्यार्थी शिकत आहेत आणि त्यांना आता प्रत्येक महिन्याला 22 रुपये जे अनुदान आहे ते राज्य सरकारकडून मिळत आहे. लातूर शहरामध्ये 1000 विद्यार्थ्यांचं हॉस्टेल आहे आणि त्या ठिकाणी जवळजवळ 4000 रुपये सरकारी हॉस्टेलमध्ये खर्च करण्यात येतो आणि त्यांना 600 रुपये निर्वाह भत्ता मिळतो. अशा पद्धतीनं आणि एक स्वाधार योजना आहे, त्यामध्ये ज्या मुलांना हॉस्टेलमध्ये प्रवेश मिळाला नाही अशा मुलांना 38,000 रुपये आणि 41,000 रुपये एवढी रक्कम त्यांना देण्याची स्कीम आहे. तर खेड्यामध्ये तालुक्यामध्ये 38,000 रुपये आणि शहरामध्ये 41,000 रुपये एवढे पैसे त्यांना देण्यात येतात. अशा पद्धतीने अनेक स्कीमचा मी आढावा घेतलेला आहे. दिव्यांगजनांची संख्या जिल्ह्यामध्ये 1,50,000 आहे आणि पेन्शन जवळजवळ 45,000 दिव्यांगजनांना मिळते आहे. देशामध्ये 2,68,000, 2 करोड 68 लाख एवढी 2011ची जनगणनेप्रमाणे संख्या आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये 1,50,000 आहे आणि त्यांना दिव्यांगजनांना पेन्शन 45,000 लोकांना मिळते आहे. त्यानंतर सिनियर सिटीजन जे आहे ते जवळजवळ 2,07,000 एवढी सिनियर सिटीजन संख्या आहे आणि त्यामध्ये जवळजवळ महिन्याला 1,500 रुपयाची पेन्शन त्यांना मिळते आणि 76,700 सिनियर सिटीजनना त्या ठिकाणी मिळते आहे. नशामुक्ती केंद्र आपल्या जिल्ह्यामध्ये 3 आहेत आमच्या सेंट्रल गव्हर्नमेंटचे. अजूनही काही लोकांचे प्रस्ताव जर आले त्याला मान्यता देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याप्रमाणे आज मी इथं आलेलो आहे आणि माहिती दिली त्याबद्दल.
नाही. त्यामुळे जर ते वळवले असतील तर नक्की मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहीन, अजितदादांना पत्र लिहीन आणि आमचा सामाजिक न्याय खात्याचा पैसा कुठे वळू नये अशी आमची भूमिका आहे. आणि जर असा वळवला जात असेल तर त्यासाठी राज्य सरकारने कायदा करावा. कर्नाटक, आंध्र प्रदेश आता विधिमंडळाने कायदा पास केलेला आहे आणि सामाजिक न्याय खात्याचा निधी कुठे वळू नये, शिल्लक राहिला तर तो पुढच्या वर्षी वापरावा अशी तरतूद त्याच्यामध्ये आहे. नक्की मी त्यासाठी प्रयत्न करेन.
राज्याच्या आर्थिक
माझा सल्ला घेतल्याशिवाय सरकार चालणं अशक्य आहे. आरबीआयचे एक मंत्री असायला हवा होता, कारण आरबीआयची भरभरून मतं या विधिमंडळामध्ये, आपल्या विधानसभेमध्ये मिळालेली आहे. लोकसभेमध्ये काही तेवढी मतं मिळाली नव्हती, कारण संविधान बदलणार, आरक्षण.